नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वीच्या मराठी या विषयाचे कविता क्रमांक 9 बघणार आहोत, ज्याचे नाव आहे आश्वासक चित्र. या व्हिडिओमध्ये आपण नवव्या कवितेचे सर्व प्रश्न उत्तरे सोडवणार आहोत. चला सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1 आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 2 आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 3 आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 4 चौकटी पूर्ण करा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 5 आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 6 काव्य सौंदर्य. प्रश्न अ आणि हे उत्तर. प्रश्न आ आणि हे उत्तर. प्रश्न ई आणि हे उत्तर. प्रश्न ई आणि हे उत्तर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नवव्या कवितेचे सर्व प्रश्न उत्तरे सोडवले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि पुढील प्रकरणासाठी आपल्या चॅनल RK एडिट्सला सबस्क्राईब करा. धन्यवाद.